ए ए ए कृष्णा, कृष्णा, लागल कृष्णा तिला. अरे नाही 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 नाही.
तिला वर जायचंय.
कृष्णा, अरे लागल ना. कसं समजत नाही, समजत नाही पोरांना. बसलंच बघ त्याच्यामध्ये.
टाका डिक्कीत, जाऊ द्या. ऐ, तिला हसायला आलं.
ए पिवड्या, तू का हसती का रताळे? अ, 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 अ.
जाऊ द्या डिक्कीत भरून.
पिहू, तुला कुठं नेऊ? सगळं हे सगळे डिक्कीत बसले ते. खाली बस की. आ? अरे वा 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 वा. एवढे काय झालं? ए, काय झालं पूजा तिला? बघ ना यार. ओ बघ, लावला ठोका तिने. हे पिवड्या. हा, पिवड्याने ठोका लावला.
पिवळी आहे.
ती माया करते नी ठोका लावते. आईच्या गावात, अवघड आहे गड्या यांचं.
तिला माझी मजा वाटते तिला.
पिवड्या, का ग? पिवड्या चॅप्टर आहे पिवडे, तिला खवळती.
कसली गाडी?
मामी, गाडी कधी आहे?
हैदराबाद.
हैदराबाद 3 वाजता.
मोटरसायकल कशी केली?
ओय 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 कृष्णा.
चला की ह्यात गाडीत जाऊ.
आ, कुठल्या गाडीत? ही कुठं न्यायची गाडी? हा? जाईल तिकडं फिरवायची. पिकू.
बसवा मी.
हा, बसा. अहो, गाडी दबली तुमच्या मजाने, गाडी दबली. वहिनी, कुठं जायचं फिरायला? तुम्ही तर अजून आंघोळ केली नाही.
आज लागल.
ए ए ए, ए. हा, जाऊया. हा, तिचा हात चेंबल हो मामी. नको नको, चेंबल चेंबल कुठं तरी. नाजूक पोरगी ते.
हा, हा. चल.
अरे.
पडशील.
<laughs> लय हसती, भारी मजाला आली. ए दुताळा पिवड्या, पिऊ.
लहान लहान पोरगी मच्छरने खाल्ली बाई.
रात्री.
नुसते हसते.
पडशील. येऊ का?
हा, लय भारी हसते बाय. कृष्णा, चला.
पांडू, जायचं नाही तुम्ही आज?
हो, रात्री.